नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आई पदयात्रा. तर चला निघालोय. सकाळचे किती वाजलेत? साडेचार साडेचार वाजले असतील. तर आम्ही सगळे आज नाश्ता चालू आहे. नाश्ता दाखवतो काय खा ना. नाश्ता वगैरे चालू आहे सगळ्यांचा. नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला आहे. आता आरतीची तयारी. आणि निखिल टावरी फुल फॉर्म मध्ये. अध्यक्ष बघ कपुरात नाही राहिला अध्यक्षाला. सकाळ सकाळच का आम्ही का <laughs> चला निघतो आम्ही. आणि आरती चालू आहे. अजून कोण कशात निघाला नाही. ह्यांच्या अजून घासच चालू आहे. घसरलं सकाळ सकाळच. हा बा खाऊन मोकला झाला. हे काय पाहिजे? ए माणूस कुठे माझा? आया चला निघालो आम्ही जांभूळ पाड्याशी आता स्टेट डोंगरान लोणावळ्या घाटात. आणि महाराज चला रे पालखीला. यार पाय ए, आतमध्ये लाईट नाही पालखीला कुठं आहे? तुला पालखी लाईट नाही आतमध्ये पुढं हॉल लावला पुढं. चला जाता जाता ना.
लाईक शेअर शंभर टक्के चार स्पॉट मध्ये आहे मी.
हो काय चार स्पॉट मध्ये आहे काय?
शंभर टक्के बाबा.
बघितला नाही रात्र.
सबस्क्राईब करून शेअर पण केलेले आहेत भावा. त्याला
अरे पण बघितला ना मी काल, तसा एडिट केला रात्रभर. बेकार अवस्था झाली रात्रभर जागून. चला कंटेंट ब्लॉक मध्ये हळू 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 जाऊ. गाईज कंटाळा आला कारण एक मित्र गेला आंघोळ्याला.
दवाडे आंघोळ नाही धुतली.
किती गोरा आहे बघ. हा काय
आंघोळ कर त्यासाठी पहिला. तुला लाडू दे बाट्या.
हे खा रे, माहित आहे तो. तर चला माझा मित्र गेला एक सौरभ, हाफ डे गेला, म्हणजे अर्ध्यात नाही गेला. ते मम्मीचे पप्पा ऑफ झाले म्हणून रात्रीच गेला तो. उद्या येईल सकाळ, उद्या सकाळ नाही संध्याकाळी येईल डायरेक्ट माहेर घरला, म्हणजे आज सकाळी येईल.
आ, शाम को आएगा, शाम को आएगा. संध्याकाळी नाही भेटणार टाकायला.
काय हो मग संध्याकाळी ब्लॉग टाकात लागेल.
टाकू आहे कसं तरी. आता बुवायची ते बसन तेच अपलेट.
तर चला आता दोघाच ह्याला घेऊन फिरायला लागेल, पण काही कामाचं नाही.
आलं रे आलं.
धावतोय धावतोय सकाळ सकाळच. बघू करू माझ्या. चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये.
चंगल्या बोले. बोल, काय बोलता? नाश्ता लय लेट आला. आधीचे काय नाही कामाचा नुसता रेकतय, खाण्याचं तर नाव नाही. काका, ओ काका, काका, काका भैया वाटतंय. हा? ए तेजो, तेजो, चला निघालो आता डोंगराच्या. आधीच नुसतं रेकतय. बोल, काय बोलताय, काय बोलायचं आहे?
सर्वांना विनंती आहे की सावकाश जा, रानघाट आहे, काय कोणा दम दमला कोण काय सगळे सोबत घेऊन चला.
हा, ओके ओके. एखाद्याला बघतो ना लोटतो दरीच्या खाली, नाही जमला तर. हा वया निघा, वर निघाला समय घेऊन. तू येतस का नाही? हा येतस ना, नाश्ता कर मग चल. तर चला काय भेटू आम्ही परत तुम्हाला डोंगरान, दाखवतो आम्ही कसे काय ते कसं जातो आम्ही. चला कंटिन्यू राहा. तर मंडळी आता दोन पालख्या सोबत जाणार, चौलच्या आणि झोळंबे. तर बघा समोर चाललंय, एका लाईनीत सगळी चाललीत. चला जाऊया हसते हसते एका लाईनीत, आणि बघायला सीन भारी वाटतंय बघा. आणि सगळी चाललीत एका लाईनशीर. काय व्ह्यू आहे बघा. हो घातला. तर चला कंटिन्यू ब्लॉक मध्ये. रस्ता बघा. तर काय रे काय रे, नुसतं शेव्यात लागतंय. केस राहिले एका शेवायला त्याचं. चढो रवी बेटे, रवी बेटा बघ पोचलो पहिले नाक्यावर. टप्पा पुरा आया आया लागला. हा नाही जाऊ नंतर आपण. हिरा बेटे, हिरा के पोते. चला जातो पुढं, स्पॉट एक दाखवतो. घना जंगल, जंगल में हम शेर. आता पाच डोंगर पार केलात. पाच केलं काय केलं असेल का? पाच साडेचार केलाय. <laughs> साडेचार याच्यावर गुफे गुफेत ना चालायला लागते.
बाटल्याकडे टांगल्यात ना, तसे टांगा लागतात, नंतर हातात घेऊन हात लुंगतात. निक्कीला बघा दरी गेलो खाली. ही नाही पुढची मोठी आहे.
इकडे कशी अशी
<laughs>
ए खरंच अशी मी म्हैसला दावा सोडून टाकली.
आले असं बलबल करतात ना, गप्पत नाही बसलात. हे गाडी कुठं आहे?
आधी एक कोणतरी म्हैस आली ना, तिला सोडायला बोलतोय. कारीचा बच्चा बघ देवलात, कारीचा बच्चा पाया पाया बजरंगबली. आमच्या दोघांची जोडी सुखरूप ठेव.
<laughs>
हे कारी काय काय
ए उंट उंट आवडलं आपलं. उंट बघ असला उंट. चला पुढे थांबत आहे. हाय अहो धावत येवा आता कंटाळलोय. हे बघ ते आपण संपल्यात.
सात आहेत, गबलत टाकले आज सात सात. अरे बघ ना, सकाळी सात आहेत. हे बघ, त्याच्या बघ, हे बघ, बाटल्या बघ. असं असं हे बघ, हे बघ, त्याने भरलं.
सोबत होतो आम्ही. असं वाटतं आंबा टाकलं आणि आंब्या जागी बाटल्या.
विनय मोहिते आणि निखिल टावरी नॉनस्टॉप पालखी घेऊन आलं आणि आता नॉनस्टॉप परत चाललं.
वन साइड आणि एकविरा मावळे त्याशी पोचला पण.
आई माऊलीचा उदो उदो.
या या बरं सांगितलास.
हे इकडं नको, इकडं नको.
देवाचे स्थान थंडू बरं झालास. ह्याचा कधी पोट भरत नाही सांगा तुम्ही आम्हाला. सांग सांग.
इथे बघ, इथे बघ.
I
असं काय ब्लॉक मध्ये घे इथं.
यश, तुला पुढे जायचं आहे.
सकाळ सकाळ मारले हो काय?
तुला वरती त्या टोकाला जायचं, नंतर खालनं चढताना काढायची सगळ्यांची.
नाही नाही बेटा जाम बघतो.
आमची पण घे ह्याच ब्लॉक मध्ये.
चला थोडा बसतो, आराम करतो. पाच दहा मिनिटांनी निघतो परत आमच्या वाटाला. ह्यांच्या जेवणांच्या पुढे झाला लागेल, कारण आम्ही लेट होऊ सकाळी उतरायला खाली. सकाळी म्हणजे झाली सकाळ, कारण जाम स्लो चालतात ते. असं वाटतं त्यांच्यात इलेक्ट्रिकल गाड्या आहेत त्या ना, आम्ही सीएनजी वरची. हा बा बुलडोजर बा. तर चला कंटिन्यू राहा. चला निघालो आम्ही. ए राहू दे ना, ए राहू दे ना, देतो नंतर. ठीक आहे माझी पाहिजे काय. चला निघालो. नेक्स्ट स्टॉप आमच्या पुढे निघतो आम्ही. ए काल आहे ना, अय काय पाहिजे काय कॉल कर, आहे माझ्याकडं. हड तुला येतो मी. हड हड हड. हा
हे यश, तो फोटो पाठव.
कुठला?
पाठव, पालखीला काढला असतो.
हा पाठवत आहे, व्हिडिओ आहे ते. हा फोटो काढला. तर चला थोडा मजा घेऊया आईच्या नावाची गाणं.
कारण आगरी कोली कुठे गेला तरी असंच असतं, गाण्याशिवाय मजाच नाही. तर चला आम्ही निघतो, टाईम होईल परत. चला बाय बाय, भेटू पुढच्या शॉपला. तर गाईज जस्ट पोचलोय आणि सगळे बॉडी बिल्डर झालात.
मी काय बोलतोय, मी काय बोलतोय, इथं खालचं कोण आलं
हाय देव खालीच बसलात, कोण नाही तिकडेच आहेत.
इथं कोण आलं काय कसं माहिती का, ती आलं असतं ना मग चला आता बोललो असतो.
<laughs> पाय तो शाळेत आम्हाला लगेच चलचल करतस. अजून जाम लांब आहेत, ते चेवलेले आहेत. चला निघालो तिथून पण आता. आता डायरेक्ट आम्ही आमचं स्थान त्या डोकाला. तो बघा तो समोर टोक दिसतोय, तिथं डायरेक्ट थांबू. तर चला कंटिन्यू ब्लॉकमध्ये. कंटाळलोय कारण मध्ये स्पॉट दाखवा नाही भेटत. दाखवू पुढं आता जमेल तसं दाखवाय भेटेल दाखवतो. तर चला बाय बाय, कंटिन्यू राहा. पब्लिक येते पाठवून. चला
समोर तिथं दिला.
मंडळी पोचलो आम्ही अर्ध्यात, कारण आम्ही जाम दमलोय. तुम्ही बघू शकता अजून किती खाली ती बघा, तिकडे आहेत माणसं अर्धी बघा समोर येतात इथे इथं तिकडून चालले येतात माणसं. आली पब्लिक. चला कधी पोचतो आणि ते कधी मला बोलवत होते चढण. आम्ही गेलो ना तिथनं बरा झाला, पण ते अतिशय स्ट्रेटच्या स्ट्रेट आहे. चला बेकार अवस्था. आणि चढण बघा, लोक चढत आहेत ना रूटवाले, ही पुरी खालून येत ना, बेकार अवस्था तो टोक. हो चला हा चढण ही चढण काही कमी आहे आणि इथं लोक येत जातात. म्हणजे पायऱ्या केल्यात इकडं चढायला. का जमलास नाही जमा काहीच. पोचलो लेवलला आलो थोडा थोडासा. आता मस्त इकडून खाली उतरायचा, तर बसतो आराम करतो. हो खाऊ नाही आहे अभि. आणि तो बघा समोर, जेव्हा मी बोललेलो तुम्हाला की तिथं जायचं आम्हाला आणि तिथं चालू आहे. आणि इथून लोणावळा दिसतो, दाखवतो आता खाली इकडं. हा बघा
बसा, हवा लागते इथं.
हा सीन, हा टोक
झूम करून दाखव आम्ही तिथं होतो तिथं.
दाखवतो कुठं होतो आम्ही. बा मला नीट राहू दे ना, मी कुठे गेलो तर भेटणार नाही खाली. पॅराशूट पण ना इथं भेटेन मी. बघा तिकडं समोर एवढं लांब शाळा इकडं. चला थोडं बसतो, आराम करतो आणि मग निघतो. कंटिन्यू ब्लॉकमध्ये. गाईज पोचलो लोणावळा डायरेक्ट. एक डोंगर पार आणि एक ढेंग लांब, एक लोणावळा. आणि पाण्याची सोय बघा आम्हाला, दोन खिलाडी आमचं,
खजिनदार,
खजिनदार आणि एक पुस्तकदार.
उपखजिनदार.
आम्हाला पाणी घेऊन आले एवढं लांब. आणि आता आणि हा बघा तो टोक. हे वरती रे हाय, हे ते वरती किल्ला आहे दोबा, हे किल्ला करताय. हे वरती दोबा हाय, देवला आहे वरती दोबा, हे टोकाला देवला आहे.
अजून एक तीन बॉटल आपली,
आधी येतात अर्ध, आम्ही बसलो पाणी प्यायला. चला कंटिन्यू राहा.
दोन मग एक नेली वाटते त्याने.
आणि पोचलो आम्ही आमच्या लोकेशनला, जो आमचा बुक केलेला विला.
एवढे हवं इथनं इथनं टाकी इथनं आलो असं ना काय
आणि कायच नाही राहिला आता, लांबून बुसाय. हे बोलतो ते विहीर आहे, विहिरीचं पाणी बघून येऊ काय, पण सगळं अंगच होतात. जाऊ अंडा करू काय.
ए ए पवी आहे.
कपडे टाकला सुकाय, टी शर्ट काय टाकला तुम्ही पण सुकत राहायचं ना.
मॅग्या किती रोड मॅग्या तुम्ही विश्वास ठेवता मॅग्या.
चला आमचं शेत गेल्या वर्षी बंद केलाय. आणि गाऱ्या लागल्यात, गाऱ्या सोरायच्या का नाही झाली काय? ओकेच ना? चांगलंच पाय बी धुतात, काय ऑल पाणी करतात, ऑल पाणी आहे. निघालो आम्ही आता लोणावळ्यातून डायरेक्ट आई कार्ला डोंगराला. पहिला माहेर घरला जाऊ, मग नंतर तिथून नाचू मजा करू आणि परत एकविरेच्या दर्शनाला जाऊ. चला सगळे निघालेत.
आणि हा कोण कोण शिवी दिली रे? किसने गाडी दिली. आणि माझा भाव आला, बरं वाटला. आणि तिल तिल घ्या, गोड गोड बोला. निघाली सगळी, चला बाय बाय. तर गाईज निघालो आम्ही आणि आला हा गेलेला आला.
काही कारणास्तव आम्ही जरा बाहेर गेलो होतो, सांग- सांगितलं काय?
सांगितलं मी कारण, हा, कारण सांगितला तरी आला हा.
परत आम्ही जॉईन केलेलं आहे.
परत जॉईन केला आहे आणि बिना चपलाचा. आणि इकडे बंगळ.
घ्यायचा
चला
तुझी साईची दुका आपण.
आता आपली कावला घ्यायची आहोत.
हे साईडला रे.
निघाले सगळे.
एकविरा माते की
जय. हा गाव कुठला बोलले ते?
माहिती.
कुठला बोलले कुठला बोलले कुठला बोलले कुठला बोलले कुठला बोलले कुठला बोलले? हा गाव कुठला आहे?
करवंटे.
करवंटे. करवंटे करवंटे कुरवंटे असं काय ते करवंद का आठवलं तुला?
करवंदा काढून आलंच ते चांगलं.
चला करवंटे गाव चाललो स्थान आणि निघालो.
कुरवंडे कुरवंडे.
आयला सगळे चार गावांचे नाव सांगितले. कुरवंडे. चला असू दे काहीतरी असेल ना, जागा भेटली झोपाय बा झाला.
लाईट नव्हती.
लाईट लाईट नव्हती पण पॉवर बँक चार्जिंग केले.
हे थांबा, हे पाच.
तर मंडळी पोचलोय लोणावळा सिटी. आणि इकडे बघू शकता हा हेलिपॅड आहे. इथे काय चत्रुक उतार, चत्रुक हेलिकॉप्टर नव्हतं, चत्रुक उतार कसं आहे.
चतुर चतुर
आणि तुम्हाला काय बोलायचं आमच्या यात येऊन लोणावळ्यात?
काल पडली.
तुम्हाला काय बोलायचं लोणावळ्यात येऊन?
अनुभव सांगा तुमचा अनुभव.
काय ना अनुभव, काय ना अनुभव लय मोठा आहे.
दानगडा दानगडा
<laughs> हेलिपॅड चाललोय इथे काय काय माहित. मस्त आहे. Do not the entry. चल इंग्लिश कमी आहे, वाचताना आलं तेवढं वाचला.
पाणी आटल्याला कुठं कटलं बघतास?
कुठं आटला आहे काय? जस्ट पोचलोय लोणावळ्यामध्ये. अरे हे तर इथं मोर आहे, पण मोरला का आलाय? हा, मोराच्या पिष्टावर आल्यात. चला आम्ही जोडी सोबत आहोत. आणि शाप मोर आटलाय, मोर मोर आटलाय. आणि आहे वा नको पाणी.
पाणी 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 घ्या.
चला आणि आम्ही निघालो. कशा रिक्षात पाणी घेता काय? नको राहू दे, मी घेता नको.
पाणी
चला चला काहीतरी खातो, भूक लागलाय. पण दाल पैसे आता जेवण नाही गेला. तर भेटू परत एकदा. चला आम्ही पोहोचलो लोणावळ्यात आणि आमच्या दोघांना लागले आता काय लागले रा? बसले सगळे.
हा बघ, हा बघ कसला आहे. येईल
ये लेव इसको लेव एक इसको लेव. अरे लेव अध्यक्ष आहे. एल लेव एल लेव एल लेव अ एल लेव एल लेव चांगल्या बोले.
इल्ले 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 कू कू
चला शौचालय में घुसते हैं, पर हमारे दो लड़के पहले ही पहुंच चुके हैं, इसलिए वो पैक हो गया है. चला आओ लोणावळ्यात.
साल गेले साल.
आता लोणावळ्याच्या रेल्वे स्टेशनला जातो. Railway station. Bye bye. तर गाईज लोणावळा सिटी
कोण तुम्ही मी साई वाघमारे. घ्या लोणावळा किती घ्या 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 लोणावळा किती घ्या.
ट्रेन आले रे आणि चाललोय क्रॉस करत. गटारा रे खाली, संभल संभल के चलो.
ए बघा मॅगीला बसता स्पॉन्सरशिप करा आठ दिवस कॉल लावू.
<laughs>
आणि कधी कसं महाराष्ट्रात
चांगल्याला केला फेमस.
त्या पैसा नाही.
चिक्की कुठली चिक्की? चिक्की कोणची चिक्की?
लोणावळा तिथे तिथे का तिथे.
लोणावळा चिक्की
काय स्लो चालवताव?
गावठी स्टाईल.
थांब रे.
रे टोकशू रे थांबा.
इथं काहीतरी हाय जवळ
हे चल जेवा जायचं नको, आपल्या नाही जात, आपले जात नाही जात.
नाही नाही हे भाई राम मंदिर आहे इथं आपलं
राम मंदिर.
राम आहे समोर बघ.
का चर्च बी काही
डिमांड मध्ये चाललं टर्न.
या ब्लॉगिंग
राशन भरायला
हा राशन भावा संध्याकाळचं राशन भरायचं आपल्याला. चण्याची डाळ बघायची, चण्याची डाळ चण्याची डाळ
काय काय स्टॉक लागेल तो घेतो.
चण्याची डाळ, पापड, अजून लोण
लोणचा लोणचा आज गुरुवार
ए ऐ आई को बोलो
कॉप
नाही नाही बॉलिवूड भाई चोकोस चोकोस
बोर्नविटा मिळा.
नाही आणि आपण घे डेटॉल पण घे, फिनल पण घे.
ह्याला फिनेल ह्याला बाजू फिनेल ह्याला बाजू
रसा ड्राय करायला लागल. ते समोर आहे बघ.
कुठं आहे ते लोक काय ते खाय घेऊया सिरियल
कशाला घेतलास? शिरा
कॅश मग असं बरं ना ओ आता घ्या कॅश.
घेतलं शंभरचा आणि काढलं पाचशे नोट. जाम पाय अरे म्हणून घेणार मला न तेल स्वस्त आहे.
ए भाई नाही दिली तुझे बाल घे रे भाई बाप काय हो हे घेऊन जातो आलो
हो का? हा तेव्हा ते जायचं बा. हा
किती रुपये आहेत?
चाळीस रुपये जास्त नाही. गाईज आम्हाला लागले भूक, आम्ही चाललो मॅकडॉनल्ड मध्ये. बंद असेल, चालू आहे.
आणि बदाम बिदाम घेऊन पैसे संपलं.
असू रे बात एकदम चालेल. इकडे जायचं, इकडे जायचा. चांगले ऑफर कुठं आहे?
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
<laughs> स्वस्तात मग असतं काय वडापाव भेटेल?
आता माझ्या सारी बदाम घेऊन हे सिरियस फोटो बनवते.
BURGUR king आणि वडापाव मागतात काय माणसं आहेत ह्याच्या हे मिया खलिफा.
आता इथे नेऊन बोला का डिस्काउंट द्या. थांबा थांबा थांबा. स्वस्त काय तुझ्या आईला
अमेझॉन मागवते काय?
स्वस्त काय काय?
फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग आतमध्ये अलाउड नाहीये.
हा शूटिंग नाही करत, ब्लॉगिंग चालू आहे.
व्लॉगिंग पण नाही अलाउड.
ए चला, इथे काय नाही अलाउड. जाऊ चला, काय नाही कामाचा, काय नाही कामाचा. साईडचा जाऊ चला. यायला आम्हाला देत नाही व्हिडिओ काढून तो. तेच गेलो खायला ना, आम्हाला बोलतोय की व्हिडिओ चालू नाही चालणार, रेकॉर्डिंग अलाउड नाही.
आम्ही आलो बाहेर,
आम्ही आलो, आम्हाला जमला नाही. हा भोसडाचा आहे.
आम्हाला जमणारच नाही ते.
चला नाही जमला मग जायचं ना.
राग आला, राग आला, राग आला आम्हाला, राग आला.
राग आला गावठी स्टाईल, गावठी स्टाईल.
थांब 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 थांब, गाडी बोल, थांब.
चला गाईज निघतो आम्ही. सगळी पालखी कुठं निघाला?
पालखीला
रावटी गावची पालखी. माझी स्टोरेज झाला फुल. रोटवाल्यांची थांब आलो. नाच आहेत, नाच नाच. चला जातो माहेरकडच्या पालखीला. कंटिन्यू राहा. काय कुठं झेंडा आहे मग? तो घे ना, आण ना तो. काय जस्ट पोचलोय भैरवनाथची त्या काळ भैरवनाथ आणि मजा.
मित्रांनो, पालखीसाठी रस्ता द्यायचा आहे सगळ्यांना, फक्त पालखीसाठी रस्ता करा.
हॅलो, वाकसाईचा आरुष नावाचा मुलगा हरवलाय, तो इथं माईक पाशी आलेला आहे.
आणि रिस्टार व्हायचे पनेश डोलकर काय बोलणार?
शेअर करा आणि कमेंट करा आणि फोडून टाका चॅनल.
आणि भावाला सपोर्ट करा. अरे बस काय. आणि आमच्या झाल्यात आज नरम आणि काय नाही करू शकत आता.
माझा पदर बाई मी नव्हते भानात आणि काळूबाईचं वाहन माझ्या
तर चला निघालो आम्ही तिकडून देवघरवरून, म्हणजे भैरवनाथाच्या मंदिरातून जातो डायरेक्ट लोणावळा कारल्या आईच्या इथे भेटू. बघा लाइटिंग, फुल लाइटिंग वरती. आणि इकडे देवघर म्हणजे माहेरघर. चला भेटू आतमध्ये गेल्यावर एक फिरला. Bye bye. आज जाम कॉपीराईट लागणार आहे गाण्यांचा, तरी बघू युट्यूब वाल्यांना सांगू कॉपीराईट लागू नका देव, तर वाटायला करशील आमचा. आणि सगळ्या गाण्या आहेत आज नुसती. लाव रे गाणं नको लावता, तर पालखी बघू दे. चला ये साईड. सौरभ पोराला खेळना.
घे घे घे.
<laughs> होय सॉरी ताई.
चड्डी बाई, चड्डी बाई याला.
<laughs> पोर आहे का पोऱ्या झालाय?
दोन्ही पण काढलं जुलं.
मागे आला या का लागे काहीतरी घे.
हे बायकोला बुजला घे, हे बायकोला बुजला घे,
ताई तुला पर्स, ताई ताई तुला पर्स, ताई तुला पर्स.
हे गंतर घे, गंतर तुला.
<laughs> चला चला गाईज, पोचलो आम्ही आमच्या मांडवान. आणि आता ठीकठाक चालता हो, नंबर नाचलोय, पण आता थोड्या वेळाने हातपाय फ्रेश झालो की समजाल आमची चाल आहे का हिरकणी चाल आहे. फारच भारी चालला आज आणि नाचलाय म्हणजे आम. आता मांडवात गेल्यावर समजेल आपल्याला आपली चाल आहे का काय ते. डंबर नाचलो आम्ही आणि आम्ही पोचलो आमच्या मांडवाशी. सगळं झोपलात. असं वाटतंय, असं वाटतंय, असं वाटतंय. आया आया हे बघ लुंगलन टाकाय झालाय, टाकाय टाकाय झालाय. आय अरे बायको तर बैरा पण लग्न पण करू. जेवाय काय रे तू? तू पण आहे. जेवाय काय सांग, जेवाय काय? भाजी झालं बघ भाजी. आता आम्ही अध्यक्ष जेवाय काय सांग, शिस्तू सांगा.
आपल्याकडे मिक्स भाजी आज केलेली आहे.
चला आज मी पोचलो जस्ट आता ना. आजचा ब्लॉग इथे एंड करतो. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.